नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नामदेव हे मराठीतील पहिले चरित्रकार व आत्मचरित्रकार. यांनी कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म पंजाबपर्यंत नेला. ते आद्य प्रचारक होते, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध साहित्यिक कवी प्राध्यापक फ मु शिंदे यांनी नांदेडच्या संत नामदेव मराठी साहित्य संमेलनात केलं. नानक साई फाउंडेशनच्या वतीनं नांदेड इथं श्री गुरु ग्रंथ साहिब भवनमध्ये संत नामदेव मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. संमेलनाचे उद्घाटन संत बाबा बलविंदर सिंहजी यांच्या हस्ते झाले. जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, सासवडचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट विजय भाऊ कोलते, माजी शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे, संमेलन अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम, स्वागत अध्यक्ष तथा घुमान चळवळीचे प्रमुख प्रवर्तक पंढरीनाथ बोकारे, राज्य साहित्य व संस्कृती मंडळाचे सदस्य दिनेश आवटी पारनेर, विलास सिंदगीकर, नानकसाईचे हरियाणा प्रमुख सरदार तेजिंदर सिंग मक्कर, पानिपत युद्धात शहीद वीरांचे वंशज मराठा जगबीर सिंग पानिपत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ज्येष्ठ कवी फ मु शिंदे यांना संत नामदेव साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तर कोल्हापूरचे पत्रकार अनिल उपाध्ये आणि पुढारीचे इचलकरंजी उपसंपादक संदीप बिडकर, अस्मिता दिघे यासह अन्य मान्यवरांना संत नामदेव लाईफ टाईम पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यावेळी बोलताना पुढे फ मु शिंदे म्हणाले, वारकरी संप्रदायाचे प्रचारक नामदेव महाराज नामविद्येचे आद्य प्रणेते असलेले एक थोर संत होत. वारकरी संप्रदायाचे महान प्रचारक असून भारतभर त्यांनी भावनिक एकात्मता साधली. भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत घेऊन जाण्याचं कार्य त्यांनी स्वकर्तृत्वाने केलं. त्यांचं साहित्य सर्वश्रेष्ठ आहे. मराठी माणसाचा लाडका कवी फ मु शिंदे यांनी आपल्या खास शैलीत सभागृहाला अंतर्मुख केलं. संत नामदेवांच्या गावी माझा जन्म होणं हे मी माझं भाग्य समजतो, असं म्हणून सभागृहातल्या श्रोत्यांची मने जिंकून घेतली. पुढे ते म्हणाले की संत नामदेवांचा हा गजर ऐकून मला मनोमन आनंद झाला आहे. संत नामदेवांच्या नावाने हे मराठी साहित्य संमेलन भरतंय आणि इतकी श्रोते मंडळी येतात. खरं सांगू, नानक साई फाउंडेशनचं हे मोठं काम आहे. संतांनी मनामनाला आणि प्रांताला जोडलं. पुढे आईवरची त्यांची लोकप्रिय कविता श्रोत्यांच्या आग्रहाखातर ऐकवली. ते आई शब्दाची फोड करताना म्हणाले, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर हा इतका महत्त्वाचा शब्द आहे. मराठी काव्यात अनेकांनी आईवर कविता लिहिल्या, असं सांगून संत जनाबाई संदर्भात पुढे म्हणाले, डोईचा पदर आला खांद्यावरी. मला प्रश्न विचारतात, आता खांद्यानंतर पदर कुठे जाणार आहे, असं मिश्किल भाष्य करून ते पुढे म्हणाले, काही माणसं पदराला सोडतच नाहीत, तरीही माय माऊलीच आपल्याला पदराखाली घेत असते.
यावेळी सभागृहाने टाळ्यांचा कडकडाट करून याला साथ दिली. सकाळी ग्रंथदिंडीने संत नामदेव मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात झाली. श्री संत नामदेव मराठी साहित्य संमेलनानिमित्त रविवारी सकाळी तख्त सचखंड श्री हुजूर साहिब गुरुद्वारापासून संमेलन स्थळापर्यंत ग्रंथदिंडी काढण्यात आली. संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, भिकू शीलरत्न, स्वागताध्यक्ष तथा नानक साई फाउंडेशनचे प्रमुख पंढरीनाथ बोकारे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संभाजीराव धुळगंडे, अनिल उपाध्ये, वैशाली जाधव, सुनील कांबळे, अस्मिता दिघे, संदीप बिडकर, संतुकराव हंबर्डे, सुभाष बल्लेवार, विनायक पाथरकर, संत नामदेवांच्या भूमिकेत दिगंबर कदम, प्राध्यापक गजानन देवकर, कवी बापू दासरी, विष्णू अट्टल, अशोक मामिडवार, शिवा कांबळे, सरदार महेंद्र सिंग पैदल, सतीश देशमुख तरोडेकर, माधवराव पटणी, चरणसिंग पवार, संतोष पांडगळे, महेश मोरे, राजकुमार चौगले, अश्विनी चौधरी, विक्रम कदम, तुकाराम कोटुरवार, दिगंबर क्षीरसागर, दिलीप पाटील, गणेश पुरकर, दिलीप ठाकूर, सौ प्रफुल्लाताई बोकारे, दिलीप अणगुरवार, रमेश कोकारे, रमेश कोकरे, चंद्रकांत पवार, संगीता भालेराव, जयश्री गिराम, अश्विनी देशमुख, नम्रता माने, श्रेयस कुमार बोकारे, गंगाधर पांचाळ, प्राध्यापक उत्तमराव बोकारे, डॉक्टर रमेश नारलावार, प्राध्यापक रामदास बोकारे, प्राध्यापक राजेश मुखेडकर, तानाजी बोकारे, प्रल्हादराव भालेराव, डॉक्टर शिवाजी शिंदे, पुंडलिक बेलकर, प्राचार्य मोतीभाऊ केंद्रे, संजय जगताप, प्राध्यापक तुकाराम बोकारे, आनंद तेरकर, प्राध्यापक दत्तात्रय बोकारे, सौ विजया साखरे, धनंजय उमरीकर, नागेश लहुगावे, सचिन शिनगारे, सौ राधिका मराठे, महेश कदम, संजय कदम, महेश माने आदी सहभागी झाले. ग्रंथदिंडीत लेझिम पथक, भजनी मंडळे होती. Rajshree public school, Sahyog education camps, Rashtramata Vidyalaya, Mahatma Phule high school, Kusumtai Vidyalaya, Mahatma Kabir व महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दिंडीत सहभागी होत सामाजिक सलोखा या विषयावर सादर केलेले पथनाट्य लक्षवेधी ठरलं. काही विद्यार्थी महापुरुषांच्या वेशभूषेत होते. संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम हे होते. स्वागताध्यक्ष गुमान पंढरीनाथ बोकारे यांच्या पुढारा पुढाकाराखाली हे संमेलन झालं. दरम्यान संत विचारांची आज आवश्यकता आहे का या विषयावर परिसंवाद झाला. कथाकथन, कविसंमेलन, मान्यवर साहित्यिकांचा संत नामदेव साहित्य पुरस्कार व सामाजिक आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवरांचा संत नामदेव लाईफ टाईम अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलं.